8-10 दिवस झाले गो, म्हणा दम छिटणार रे बाळा बोलायला. म्हणा गुरापा गेलते, ती ठ्यास लागली, ठेसकाळून पडली, त्याची छातीवरच पडली, तर लय दम छिटून झाले. अशी कोण बाळगतंय आता कशाला जंगलात मराय जायला.
मग
पहिले आपल्या आता रानात जायचं तर मारली, आता कोणी बघितले ते गावलंच नाही तर सापडेल काय?
म्हणजे गायब झाले की समजायचं नेलं क्वेश्चन द्यायला गोष्टी वागा.
मेला खाला वाघाने असंच होत. आता 10-12 वर्ष झाली लाईट आली आहे त्याला.
प्रवास करताना नुसती झाडी आणि गंधाड झाड आहे, जंगलात वसलेली गाव आहे. जंगलात हे गाव आहे. घर बघू शकता, कौलाची घर आहेत, खाली गेलीत म्हणजे पावसाळ्यात त्रास नको म्हणून बारकी बारकी घर आहेत. मित्रांनो, कसं आहे काय बघा, जुन्यातलं घर, परत ह्यो गोटा, लाकडं ठेवायची सोय केली त्यांनी पावसाळ्यासाठी. पावसाळ्यात इथं जळण भेटत नाही आणि गवा बिवा दमावते, त्यामुळे बाहेर पण जाते. आजी नमस्कार,
नवीन नमस्कार बाळा, आमची सोय करा काहीतरी पाच.
तुमचं नाव काय?
माझं नाव बाई दगडू शेळके.
किती वर्ष झाले या पांढऱ्या पाण्यात राहताय?
आता नांदायला आले 30-40 वरीस झालं असेल, 40 वरीस.
म्हणजे एक प्रकार पांढऱ्या पाणी म्हणजे जंगलातलं गाव म्हणाय काय हरकत नाही ना आजी, आहे ना?
जंगलातलंच आहे
तुम्हाला कुठलं कुठला अनुभव लागतो म्हणजे जंगली प्राण्यांचा जवळ?
आम्हाला बाबा. दिसत नाही डोळ्याने काय, पण जनावर वाघ खातोय, आपल्या गाय खातोय, कोळशिंद जास्त आहेत. एवढं आम्हाला सगळे सकाळ गोठ्यातलं शान काढलं तर अगोदर बाहेर सोडली तर पाठवी भाकरी बांधून.
आलं आलं. होय,
एवढे आम्हाला कोळशिंद्याची लय तकलीफ आम्हाला.
घरापर्यंत येतं
अरे मला तिथं खाते वाघ गुरु.
तिथं म्हणजे आपल्या घरा शेजारी धरले बी.
हा मग धरते जातात, काय करते
किती गुरं आहे ती सगळी मिळून आजी?
गुरु आहेत सात आठ,
पण धरते.
हा
सात आठ आहेत.
इकडे पण धरते.
होय, म्हणजे क्वेश्चन तर काय करतो डायरेक्ट आपलं एखाद्या
हो.
त्याला बच्च फाडते तर डोळं काढते तर जनावर गुरं लय आम्हाला कोळशिंद्याने लय दमेले.
अरे अरे, मग लय दबावले त्यांनी माणसांच्या अंगावर राहिले.
आता ते बघ कुत्र्यासारखे आहेत एवढी एवढी.
कुत्रे असते ती चकरी तांबड्या कलरचं मातीची आहे ना, आणि ती एकदम असते ना काहीतरी 10-15.
हो हो, 10-15 गट्ट्याला असते तर 4-5 असं.
तरी तुम्ही आता कसं म्हणजे इथं राहता, खाना पिण्याचं कशी सोय असते आजी इथं?
कशाची आमची आई रोजगार आहे का पाचगार आहे का काय आहे, खाली जाईल तेव्हा मुरगिरीत आणील तेव्हा आम्हाला.
होय, म्हणजे तुम्हीच जाता, जेव्हा लागेल तेव्हा एकदा भरून आणायचं रेशनी गोष्ट.
5-12 दिवस 8-15 दिवसाचं महिन्या भरायचं.
हा,
पहिले आपले बाबा 2-2 महिन्याचं 6-6 महिने जाणार. आता गाडी आहे की आम्हाला दुधाची, आता रस्ता झालाय.
त्यामुळे जुळतोय ना. तरी आता रस्ता झाला आजी, पाण्याची पण सोय झाली ना.
पाण्याची बी झाली आता.
पहिलं कसं होतं तेव्हा जेव्हा तुम्ही तेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा?
आम्ही डचक्याने आणतो.
होय, पाण्याला किती लांब जायचं?
पाणी लांब आहे तरी अर्धा किलोमीटर असेल.
मग ती बी जंगलात भीत भीत आहे ना.
आम्ही इकडे आहे माग, इकडे वर काय
तिथे कधी हल्ला बिल्ला झाला का कोणावर जंगली प्राण्यांचा आतापर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत?
नाही बाबा,
तेवढं आपलं प्राण्यांचा त्रास नाही दिला, बाकी काय असेल जनावरच नाही.
हा नाही.
हल्ला
तुमची किती जनावर आणली मारली आता जनावरांनी?
माझी बाबाला पहिली मारली तर आता नाही तर मारली. आम्ही आता संघ असतो, खोटं का बोलायचं?
पहिलं काय काय मारली?
पहिले आपल्या आता रानात जायचं तेव्हा मारली, तर आता कोणी बघितले ते गावलंच नाही तर सापडेल काय?
म्हणजे गायब झाले की समजायचं नेलं क्वेश्चन द्या
मेला खाला वाघाने असं ते दात बसले.
होय, म्हणजे वाघानं पण नाही मला आजी?
वाघ असते ना की आता तुरंत काय खाली होती तर इथे इथं.
होय, कोणा तुमचीच होती गाय होय?
ते आमच्या पत्नीची. व्हायला.
आणि ती कधी कळलं? दुसऱ्या दिवशीच कळलं का?
नाही, तेव्हाच कळलं, गुरु आली तर तेव्हा गुरांचं झाकण पडलं ना ते संध्याकाळी.
अरे अरे अरे. म्हणजे काय असेल ते रात्री घरात बाहेर कोण निघत नाही आजी एक प्रकारे इथं आहे ना आपल्या इथं.
आम्ही कशाला बाहेर निघतोय मरायला एकदा घरी आलो.
किती वाजता घर बंद करता?
घर बंद असतं 8-9 वाजेपर्यंत चालू.
हा.
येतो आम्ही 7ला 6ला.
सकाळी कितीला जायचं गुरु सोडून?
गुरु जातात आता टायमाने 8ला.
तुम्ही तुम्ही सोडा म्हणजे गुरु सोडून द्यायची का?
घेऊन जायचं आपण संगती.
होय.
दिवसाभरानं चारून आणायचं, काडी गाय ना रानात वैरण.
किती पोरं आहेत सगळे मिळून आजी आपल्याकडे?
गुरं आहेत 5-7 7-8 आहे.
पण त्यांना बघतं का दुधा बिधाच तर बघतं ना मग?
काय काय नाही बाबा बागत इथं काय आम्ही 30 रुपये लिटर दूध घालतोय. मुंबईला गेलो तर गरमा बी संग येत नाही, कोणता बी संग येत नाही.
हा, सवयच नाही आपल्या माणसांना आहे ना. हा.
हे लादी हे शान परवडत पण ते आ चालेल.
<laughs> का हो? सारा वेळच बरं आहे ना आजी? सारा वेळच बरं आहे ना. तसं सगळे निसर्गातच राहतं आजी, त्यामुळेच आपल्या इथल्या सगळ्या माणसाची जीवनशैली मोठी आहे असं मला वाटतं इथं राहणार आहे.
आम्हाला इथं हवामान चांगले आहे, पण आता आम्ही आपले आणतो माणसं.
हम्म.
मी या पत्र्याने एकदा पडले खाली, एवढे हे याच पत्र्याने खाली पडले.
हा. हा.
हे लाकूड मोडलं, हे आडवं ते खाली पडले.
हम्म.
मानाला गॅप आहे, म्हणजे कमरेला गॅप आहे.
कशाला म्हणजे काय पत्र लावायला पडलं का आजी?
आणि बाबा 8-10 दिवस झाले गो, म्हणा दम छिटणार रे बाळा बोलायला म्हणा. गुरापा गेलते ते ठेस लागली, ठेस काढून पडली, त्याची छातीवरच पडली, तर लय दम छिटून झाले. त्या दिवशी गुरुवारी आले दवाखान्यात, काय नाही फरक, लय छातीत दुखते. काय करायचं, पैसा नाही पाणी नाही, तर मरायचं नसतं. आपले हवामान चांगले एवढे एवढंच चांगलं,
म्हणजे फक्त निसर्ग आहे, बाकी काहीच नाही.
काहीच नाही.
ती पण तुम्ही राहिला नवीन पोरं नाहीत कुठली राहणार इथं आता आहे ना पहिल्या?
डॉक्टर ना आता आमचीच नाही तर येत आले तुमची.
नाही, लई दिवस नाही माझं.
आता कशाला येते आता पावसाची तर कोणीकडे प्यायला येत नाही. कशी कोण बाळगतंय आता कशाला जंगलात मराय जायला.
<laughs> मग
हा ठाण्यावर बाळगील त्याला होईल.
म्हणजे आता ते गावठी गायांवरच दूध चालू आहे सगळं.
गाय एवढ्या कुठल्या दूध तर कुठलं माझे पण आहे बाबा यंदा दूध पाच सहा गुरं आता ते दूध नाही आणि काय नाही. एक म्हस आणली कळकीच्या तिला बी अर्धा लिटर दूध नाही.
आलं बरं बरं.
आली की ती गेली 15 दिवसांनी गाव.
तुम्ही खाली जात का नाही कधी आजी?
खाली जातो बाबा दवाखान्यात तर काय करतो.
बाकी असं नाही गेलं मुंबई मुंबईला परवड.
मुंबईला होतो बाबा 15 वर्ष, ते आले गारून घ्यायला. मुंबईला बरं वाटत नाही आणि गावाला बी बरं वाटत नाही, इथंच पुरून घ्यायचा.
का हो, काय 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 होतंय मुंबईला गेल्या नको वाटते का ते वातावरण आजी?
मुंबईला हो? माझी कंदी आता पाडव्याला आली तर ते 4 दिवस राहते, तर मे महिन्यात सुट्ट्या पोरं शाळेला.
आणि पावसाळ्याची कशी आवाज असते इथं?
पाऊस लय.
हा.
जबर पाऊस. इकडं तुम्ही थांबणार पण नाही.
होय.
तोंड पण करणार नाही इकडे, एवढा पाऊस.
पावसात तुम्ही घरातच दिवसभर मग?
घरात कशाला आहे बाबा, ही आता शेती करीत होती अजूनपर्यंत, भाताची वावर थोडी थोडी होती ती करी. आता गौरेड ठेवीत नाही ते.
मी ऐकलं गावाला लयच दमावलंय ना, वाईस म्हणजे एवढं उगावलं की गायब.
गौरेड लय खाते ते, लय शेतीत. आणि आता पण शेती करीत नाही, काय नाही लोक. आम्ही आपली माथा कोतारी माणसं इकडे असतो, सारी माणसं मुंबईला असतात.
मुंबईला लय आहे का नाही?
मुंबईलाच बाबा सारे.
तरी सगळे मिळून किती माणसं आहेत आजी गावात? किती?
आमचं बाबा गाव भरपूर आहे.
हा.
आमची लोकसंख्या चांगली आहे इथं.
उंबरा चांगला आहे, पण सगळी कामाला ना मुंबई पुण्याला.
आपले कसले नोकरीवाले कोण नाही.
हा.
आपले असेच टेम्पररी काम करून, बाया झालं तरी घर भांडी, घर काम करायला भांडी कुंडी.
पण आहे की आता त्यांची नातू बितू शिकणार किंवा आता सगळं बाहेर गेलं, परीक्षा झालं की आजी, आहे ना?
काय बाबा शिकून आता ज्याच्या नशिबाची नोकरी चाकरी असते.
तिची आणि जी सोय झाल्यामुळे लय फरक पडला असेल गावात आहे की नाही?
लाईट म्हणजे नव्हतीच.
अजिबात? किती वर्ष काढली बिना लाईटीत का 10-15?
हा, किती काढली तर काल पाहत, आता 10-12 वर्ष झाली लाईट आली आहे त्याला. 10 वर्ष झाली.
कसं हो रात्री लाईट नाही म्हटलं?
आणि पहिले 1, 2, 3 वर्ष याची चालली होती सूर्यकिरणाची, 5 वर्ष.
हा, सोलर.
दिवसाचे चार्जिंग.
ही सगळी कुपन बिपणं आपल्या सेफ्टीसाठीच का आजी संध्याकाळी?
ही नुसती जनावरांसाठी आपली. ती आता वैरण होती ना, जित्राप केलं नाही तरी वैरण होती ना गुरांना, पेंडी काडी होती.
हा. ही सगळे त्यामुळेच कटार गेले की जंगली प्राणी आत येऊ नये का, तरी भीती ती कधी कधी संध्याकाळी.
नाही, हे आपलं तर केलंय दारात अंगण बिंगण चांगलं केलं होतं ते. ते पाण्याचे पायपा पुरल्या तर ते उकरलं त्यांना.
<laughs> त्यामुळे पण भारी केले सगळं आहे ना सफारी पण. ही अशी इथं अशी कौलाची घर असायचं कारण म्हणजे लय पावसामुळे ना आजी.
लय पावसामुळे.
टिकते ती घर आहे की नाही?
ही पहिले का पहिल्यातली घर.
हा.
ते आता आम्ही बांधलं ते बाबा, काय बांधून त्याचा फायदा बाबा?
नाही, नाही, त्याचं काय नाही. नाही येणार राहायला.
कोण
ते त्यामुळे गाव आजी, कौलाची घर त्यामुळे आहे ना, पावसामुळे. सगळं पाणी खाली ना?
हो.
लय पाऊस येत असेल का इकडे?
पाऊस, लय पाऊस.
तरी शेरड माहिती आहे काय?
शेरड?
शेरड, कोकर.
शेरड नाही बाबा आम्ही बागीत. ते वाघ ठेवेल का तरी?
नाही, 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 नाही.
बाहेर सरल्यावर वाघ ठेवील का तरी शेरड?
त्यामुळे नाही का? आज सगळा गोठाच ना आजी तुमच्या घरात?
हा, गोठा झाला.
सगळा गोठाच आहे ना जनावर.
आहे.